इकडनं खांद्यावरून. मंडळी, आज आलो आपण सावर्डे मैदानामध्ये आणि आपल्याला खूप नामवंत बैल पाहायला भेटतात. तर मंडळी, आपण जेव्हा इथे व्हिडिओ शूट करत होतो तेव्हा आपल्याला ही ताई पाहायला भेटली की आपला बैलाचं नाव काय?
राजा.
तर मंडळी, ह्या राजाला घेऊन ती फिरत होती, खूप वेळ बघितलं, पण मंडळी ह्या ताई आणि हा राजा आपले घेऊनच फिरत होते राजाला. आणि आज आपण तीच ताईची मुलाखत घेणार आहोत, कारण मित्रांनो कोकणामध्ये लावणी स्पर्धा असू दे किंवा छकडा स्पर्धा असू दे, छकडा स्पर्धेला पण असते ना, छकडा स्पर्धेला पण असते. पण त्या दिवशी रामपूर मैदानामध्ये आपण हिला शोधवतो पण ही भेटली नाही बैलासोबत. पण तेव्हा ती हा बैल एका साईडला होता बांधलेला आणि ही ताई दुसरीकडे होती. पण मंडळी, आज आपल्याला सावर्ड्या मैदानामध्ये ही ताई आणि तुझं नाव काय होतं?
स्वरूप.
तुझं ताई?
कार्तिकी.
तर मंडळी, हिचं नाव कार्तिक आहे आणि हिचं नाव स्वरूप आहे. पण मंडळी, ह्या ताईने आज जे नांगरणी स्पर्धेमध्ये जे बैलाबरोबर कासरा धरून पळणं, पण मित्रांनो आपल्याला वाटलं होतं की मुलंच कासरा घेऊन फिरतात, पण आज आपल्याला लावणी स्पर्धेमध्ये ही ताई कासरा घेऊन फिरत होती. पण आपण ह्या ताईची आज मुलाखत घेतोय, कारण मित्रांनो, ताई तुझं नाव काय बोलली? कार्तिक आहे ना?
कार्तिकी.
कुठून आले?
कळकवणे.
कुठे आले?
रामवर्धनी मंदिर.
रामवर्धनी मंदिराच्या दसपटीत.
ओके, दसपटीतून आले. तर मंडळी, ही पाहू शकता, ही ताई दसपटीतून आले. प्रत्येक मैदानामध्ये असते.
हो.
तर मंडळी, आपण कोकणामध्ये लावणी स्पर्धा बोललं तर खूप आवर्जून येत असतात, म्हणजे जे बैलगाडा कोकणामध्ये नांगरणी स्पर्धा बोललं, पण मित्रांनो बैलगाडा प्रेमी खूप असतात. पण मंडळी, आज आपल्याला सावर्डे मैदानामध्ये हे कार्तिकी आपला राजा ना, राजा घेऊन फिरत होती.
हो.
अजून आपण काय करते शाळा?
शाळा दहावीला आहे.
तर दहावीला आहे मंडळी. आणि आपल्या कोकणामध्ये नांगरणी स्पर्धा खूप मैदानं झाली, पण त्या मैदानामध्ये केव्हा रविवार असला तर हाफ डे करून येणं, शनिवार असला तर हाफ डे करून येणं, रविवार असली तर सुट्टीच असते. पण मित्रांनो नाद असा आहे की मित्रांनो शाळेला एक दिवस दांडी करून जे मैदानामध्ये उतरणं ही मजा केव्हाच नसते, वाटत नाही ना. तर आपल्याला पुढे काय करणार आहे?
पुढे पोलीस व्हायचं आहे, त्याची प्रॅक्टिस कर.
ओके. तर मंडळी, आपण पाहू शकता, तर ताईला पुढे पोलीस व्हायचंय आणि आता हिचा नाद आहे फक्त बैलगाडा आणि बैलगाडा लावणी स्पर्धा, याच्यामध्ये ती दंग आहे. कारण मित्रांनो शाळा सोडून बैलांच्या नादी पळणं हे वेगळंच असतं कारण मित्रांनो. आणि आज आपल्या तू काय करतो आता?
मी आता आठवीला आहे.
ओके, आणि आज सुट्टी शाळेला? तर आज शाळेला सुट्टी. आणि दसपटीतून मित्रांनो इथे आपल्याला असू दे, तर दसपटीतून मित्रांनो आज आपल्याला सावर्ड्या मैदानामध्ये आपल्या ग्रुपचं नाव काय ते?
शाहीर ग्रुप चिपळूण.
तर मंडळी चिपळूणमध्ये आणि आपला ग्रुपचं नाव आहे शाहीर ग्रुप. तर ह्या बैलाचं नाव काय बोललं?
राजा.
आणि त्या साईडला येतो आपला तर मंडळी, ह्या साईडला शाहीर आणि त्या साईडला येतो बादल.
बादल.
आज आपल्याला जोडी पलतानी दिसणार आहे सावर्ड्या मैदानामध्ये. कितव्या नंबरवरती पळणार आहे?
3 नंबर.
तर मंडळी, आपल्याला म्हणजे असं बोललं ना, कोकणामध्ये एकदम भयानक थरार आणि भयानक स्पीडचे बैल आपल्याला पलतानी भेटतात. पण आपला जॅकी कोण आहे ताई?
ओमकार गाणे.
तर मंडळी, आपल्या इकडे जो असं बोलले ना, कोकणामध्ये जो स्पीडचा बादशाह म्हणून ओळखला जातं, तर ओमकार घाणेकर, तो आपल्याला प्रत्येक मैदानामध्ये पाहायला भेटतो. तर मित्रांनो, एका साईडला ओमकार घाणेकर आहे, तर एका साईडला वियांग आहे, तर एका साईडला मुन्ना आहे. तर असे हे नामवंत ड्रायव्हर आपल्याला कोकणामध्ये पाहायला भेटतात. पण मंडळी, आज आपल्याकडे शाहीर आणि काय?
राजा आणि बादल.
तर मंडळी, राजा आणि शाहीर यांच्या बादल यांचा ड्रायव्हर आज असणार आहे कोण? ओमकार घाणेकर. तर आपल्याला ही चांगलीच मुलाखत आहे आणि आपल्या ताईने पण एकदम बघायला गेले ना मित्रांनो, कोकणामध्ये हे बैलगाडा प्रेमी खूप आहेत, पण आज आपल्या ह्या ताईकडून आज वेगळंच काहीतरी पाहायला भेटलं कोकणामध्ये. कारण मित्रांनो, आजकाल मैदानामध्ये बैलाचं कासरं पकडणं मुली कमी आहेत. कारण मित्रांनो, आताच्या जर लाईफमध्ये बघायला गेलं तर मित्रांनो, एखादी मुलगी बैलांच्या वाटी किंवा असं हे करू शकलं की मित्रांनो, एक पोलीस व्हायचं आणि त्याच्यामध्ये तुला नाद
हो, बैलांचा नाद लागला मागच्या वर्षीपासूनच लागला.
ओके, म्हणजे फॅमिलीमध्ये पिढीन पिढी आपली चालूच आहे बैलांच्या ह्याच्यामध्ये. ओके, तर आपल्या वडिलांचं नाव काय बोलले?
रोहित शिंदे.
तर मंडळी, ह्यांच्या वडिलांचं नाव रोहित शिंदे.